खूप टेस्टी आणि मसालेदार पुऱ्या, तेही बटाटा आणि रव्यापासून बनवलेल्या. अशा या पुऱ्या तुम्ही एकदा खाल तर तुम्हाला सारख्या खाव्याशा वाटतील. नमस्कार, मी ज्योती आणि ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बटाटा आणि रव्यापासून बनणाऱ्या खूप टेस्टी तसेच मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या. या पुऱ्या तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा पटकन बनवू शकता. ही खूप सोपी रेसिपी आहे. तर चला तर आपण आता पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतला आहे. त्यामध्ये एक कप आपण गरम पाणी घालायचं आहे. ज्या कपामधून आपण रवा घेतलेला आहे त्याच कपामधून पाणी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. हा रवा आता या पाण्यामध्ये चांगला मिक्स करून यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटे झाल्यानंतर झाकण उघडून बघूया तर रवा इथे छान असा फुललेला आहे. यामध्ये घालण्यासाठी दोन लहान बटाटे मी उकडून घेतलेत. हे बटाटे चांगले किसून त्याच कपाच्या मापाने यामध्ये घालायचे. एक कप रवा, एक कप गरम पाणी आणि एक कप उकडलेले बटाटे असे तिघांचेही प्रमाण एकसारखे घ्यायचे. हे बटाटे शक्यतो किसून घ्यायचे, त्यामुळे पुऱ्या ह्या चांगल्या लाटल्या जातात. आता यामध्ये तीन मिरच्या कट करून घालते. त्यानंतर एक चमचा ओवा हा हातावर चांगला क्रश करून घालायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. या हळदीने या पुऱ्यांना छान असा रंग येतो. दोन चमचे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. एक चमचा कसुरी मेथीसुद्धा क्रश करून घालायची आहे. दोन लहान चमचे जिरे घालून घ्यायचे. पाव चमचा हिंग घालून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता दीड चमचा मीठ घालून घेते. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचे. सगळ्यात शेवटी पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर घालून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालून घेऊया. हे पीठसुद्धा यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे. पीठ चांगले मळून झाल्यावर त्यावर एक चमचा तेल घालून पुन्हा हे पीठ चांगले मळून घेऊया. पीठ हे आपण चपात्यांना जसे पीठ मळतो त्या पिठापेक्षा जरा घट्ट असे पीठ मळून घ्यायचे. आता याचे एकसारखे असे गोळे करून घ्यायचे. गोळे हे थोडे लहान आकाराचे करायचे. ह्या गोळ्यांना थोडे सुके पीठ लावून याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या या सगळीकडून सारख्या लाटून घ्यायच्या आहेत.
अशा या सर्व पुऱ्या लाटून त्या जास्त जाड किंवा जास्त पातळ न करता अशा मीडियम लाटून घ्यायच्या आहेत. आता या पुऱ्या आपण तळून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला कढईतले तेल चांगले गरम करून घेतले. आता या गरम तेलामध्ये हळूवारपणे पुरी सोडायची आहे. पुरी तेलात सोडल्यावर पुरीला झाऱ्याने हलकंसं प्रेस करायचं आहे, त्यामुळे पुरी ही छान अशी फुगून वर येते. अशी पुरी चांगली टम्म फुगली की तिला अशी पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा पुरी तळून तयार झाली की तिला झाऱ्याच्या सहाय्याने काढून घ्यायचे. किती मस्त अशी पुरी फुगून तयार झाली आहे. तर अशा सर्व पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर अशा आपल्या खूप टेस्टी आणि मसालेदार तसेच चटपटीत अशा पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.